मित्रांनो, पशुप्रेमी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा हा आहे मित्रांनो की दावणीला दादाचे जोड आहे खिल्लारचा, तुम्ही बघू शकता. दादा, काय सांगायला किंमत?
त्यांचे सांगायला 1.45 आहे.
1,45,000 सांगायला, बघू शकता तुम्ही. एक नंबरचा जोड आहे खिल्लार मध्ये. आदात मध्ये का दाता दाता केलेले आहेत?
हे आदत आहे, हे दोन दात आहे.
बर, हे दोन दात आहे अलीकडचं, ते आदात आहे का?
हो.
बर, तर बघू शकता मित्रांनो, पलीकडचं जे आहे ते आदात मध्ये आणि दोन दात केलेले आहेत आणि एक सारखे दोन्ही पण आहेत. बघू शकता तुम्ही हाईटला वगैरे. एक लाख किती, 40,000 का?
45,000. व्यवहाराला बसल्यास काय होईल.
1,45,000 किंमत सांगायलेत आणि याच्यामध्ये समजा व्यवहारामध्ये आल्यावर कमी जास्त होईल. आणि दादा, कामाला कोणत्या कोणत्या आणलेले आहेत?
सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला आणलेले आहेत का?
हा, वकराला, गाडीला, सगळ्या कामाला सर.
बर बर, बघू शकता मित्रांनो, सगळ्या कामाला आणलेले आहेत म्हणे ते वखराला, गाडीला, याला. लात गीत मारायचे का तुम्ही?
नाही नाही, काय करीत नाही, असे गरीब आहेत, सगळी गॅरंटी, मारीत नाहीत, काय नाहीत, काय नाही.
नाही का? तर बघू शकता मित्रांनो, जोड बघू शकता तुम्ही.
कॉन्टॅक्ट घ्या आमचा.
बर, मारण्याची कामाची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो, 1,45,000 रुपये किंमत सांगायला दादा. कामाची मारण्याची सगळी गॅरंटी आणि व्यवहारात आल्यावर कमी जास्त पण होईल. दादा, तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा ना.
अमोल जगदळे पाटील, नंबर 9922089888.
हा, मोबाईल नंबर. हा, तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला समजा घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.